पंढरपुरात चंद्रभागा नदीने इशारा पातळी ओलांडली असून घाटावर पाणी आले. उजनी व वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधील सततच्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होत असल्याने उजनी धरणाच्या सांडाव्यावरून भीमा नदीपात्रात पूर नियंत्रणासाठी सोडण्यात आलेल्या विसर्गामध्ये वाढ करून आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 5:30 वाजता 1,30,000 क्युसेक्स एवढा विसर्ग सोडण्यात आलाय. सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच वीर धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7 वाजता नीरा नदीच्या पात्रातून सुरू असलेला विसर्ग कमी करून तो 15,324 क्युसेक इतका करण्यात आला आहे. उजनी व वीर धरणातील मोठा विसर्ग भीमा नदीमध्ये येत आहे. पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्राने इशारा पातळी ओलांडली असून चंद्रभागेला पंढरपुरात पूर आलाय. आज दिनांक 21/8/2025 रोजी सकाळी 6 वाजता पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रातून 1,07,847 क्युसेक्स एवढा विसर्ग होता. उजनी आणि वीर धरणातून आज पहाटे सोडलेले पाणी चंद्रभागेत आल्यानंतर पंढरपुरात महापूर येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पंढरपुरातील नदीकाठच्या झोपडपट्टी परिसरात पुराचे पाणी शिरणार असल्याने प्रशासन पूरस्थिती हाताळण्यासाठी कामाला लागले आहे. चंद्रभागा नदी पात्राजवळील सर्व मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कता बाळगावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. चंद्रभागेवरील दगडी पूल, सर्व बंधारे पाण्याखाली गेले असून चंद्रभागेने इशारा पातळी ओलांडल्याने पंढरपूरमधील व्यासनारायण झोपडपट्टी भागातील लोकांचे स्थलांतर करण्यात आले आहे. पंढरपूर नगरपालिका प्रशासनामार्फत उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर, रायगड भवन येथे 1000 नागरिकांना राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. स्थलांतरित करण्यात येणाऱ्या नागरिकांना श्री vitthalrukmini मंदिर समिती आणि स्वयंसेवी संस्थांमार्फत भोजन व्यवस्था करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दिली आहे.